नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sumeet Rahane आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ जानेवारी दोन हजार सव्वीस सत्रासाठी सुरू झालेल्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत संपूर्ण माहिती. सूचनापत्रक क्रमांक झिरो एक ऑब्लिक दोन हजार सव्वीस. विद्यापीठाने घेतलेल्या निर्णयानुसार कृषी शिक्षणक्रम, बी एड सेवांतर्गत बी एड विशेष आणि विज्ञान शाखा शिक्षणक्रमाच्या बी एस सी व एम एस सी ह्या हे शिक्षणक्रम वगळून उर्वरित सर्व शिक्षणक्रमासाठी जानेवारी दोन हजार सव्वीस या सत्राकरिता नवीन विद्यार्थ्यांसाठी प्रथम वर्षाची तसेच जानेवारी दोन हजार पंचवीस या सत्रात ज्या विद्यार्थ्यांनी प्रथम वर्षास प्रवेश घेतलेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी द्वितीय वर्षाची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया खालीलप्रमाणे सुरू करण्यात आली आहे. ऑनलाईन प्रवेश अर्ज विनाविलंब शुल्क भरण्याची मुदत दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस ते दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रात्री बारापर्यंत. जानेवारी दोन हजार सव्वीस सत्राकरिता ज्या शिक्षणक्रमाला ऑनलाईन प्रवेश घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या या संकेतस्थळावरील होमपेजवर जाऊन ॲडमिशन या टॅबवर माहितीपत्रिका शिक्षणक्रम सत्र जानेवारी दोन हजार सव्वीस या ठिकाणी विविध शिक्षणक्रमाच्या माहिती पुस्तिका उपलब्ध आहे. प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांनी वर नमूद केलेल्या विरहित कालावधीत ऑनलाईन पद्धतीने पूर्णपणे व अचूक भरलेला प्रवेश अर्ज आणि प्रवेश घेत असलेल्या शिक्षणक्रमाचे शुल्कही ऑनलाईन पद्धतीने भरून विद्यार्थ्यास प्रवेश घेता येईल. विद्यार्थ्यांनी वर दिलेल्या विरहित मुदतीतच ऑनलाईन प्रवेश अर्ज भरून आपला प्रवेश निश्चित करावा. प्रवेशाबाबत काही तांत्रिक अडचणी असल्यास तर सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच ह्या कार्यालयीन वेळेत व महिन्यातील पहिला आणि तिसरा शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट सुट्ट्या वगळून खालील क्रमांकावर संपर्क साधावा. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती उप उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.